ठाकरे गट मनपा निवडणुकीच्या तयारीला लागलाय. ठाकरे गटाच्या आमदार खासदारांची बैठक आयोजित करण्यात आली आहे. शिवसेना भवनमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. मुंबईतील विविध प्रश्नांवर बैठकीत चर्चा होते. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणनीती ठरवली जाणार आहे. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, शिवसेना भवनात आज ठाकरे गटाच्या आमदार खासदारांच्या बैठकीचं आयोजन आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, नक्कीच पाहायला गेलं तर ठाकरे गट हा जो तो आता आक्रमक होताना पाहायला मिळतोय. आज जे ते ठाकरे गटाचे आमदार आणि खासदार यांची ती बैठक होणार आहे आणि आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. ही बैठक दुपारी तीन वाजता होणार आहे आणि या बैठकीत मुंबईतील काही जे विविध प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती चर्चा होणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे मुंबईमध्ये ज्या आगामी येणाऱ्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती यामध्ये रणनीती ठरवणार आहे आणि या सगळ्या संदर्भात जे चर्चा होणार आहे. मात्र यावरून आदित्य ठाकरे हे जी बैठक घेणार आहेत आणि या बैठकीत पालिकेची संदर्भात जी काही रणनीती असणार आहे, कारण आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने बुधवार मंगळवारी ज्या त्या बैठका यांच्या होत असतात, दर मंगळवारी ज्या त्या ठाकरे गटाचे उपनेते असतील, नेते असतील, त्याचबरोबर पदाधिकारी असेल त्यांच्याही बैठका होत असतात. मात्र ही आजच्या बैठकीत जी आहे ती ह्या चर्चा होण्याची शक्यता जास्त वर्तवली जात आहे.
निश्चित महेंद्र, त्यामुळे एकंदरीतच आता या ठाकरे गट हा निवडणुकीच्या तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात आम्ही तुमच्याकडून अधिक तपशील घेऊ. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.